लोकशाहीचा ठसा उमटताना दिसतो. रशियाच्या नेतृत्वातल्या युरेशियन आर्थिक महासंघाशी मुक्त व्यापार करण्यासाठी औपचारिक वाटाघाटींची सुरुवात भारत आज करणार आहे. केंद्रीय वाणिज्य मंत्री पीयूष गोयल यांनी ही माहिती दिली आहे. या महासंघात रशिया, आर्मेनिया, बेलारूस, कझाकस्तान आणि किर्गिस्तान या देशांचा समावेश आहे. भारतातल्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना तसंच शेतकरी आणि मच्छीमारांना नवीन बाजारपेठा मिळवून देण्यासाठी 18 महिन्यांचा आराखडा तयार करण्याचा उल्लेख ऑगस्ट 2025मध्ये ठरलेल्या या कराराच्या संदर्भ अटींमध्ये करण्यात आला होता. अमेरिकेनं वाढीव शुल्क लादल्याचा भारताच्या निर्यातीवर परिणाम होऊ नये यासाठी निर्यातीत वैविध्य आणण्याची आवश्यकता बघता हा करार महत्त्वाचा ठरणार आहे. युरेशियन महासंघाखेरीज दक्षिण आफ्रिकी सीमाशुल्क महासंघाशीही अशा प्रकारचा व्यापार करार करण्याची शक्यता भारत पडताळून बघत आहे, अशी माहिती गोयल यांनी दिली आहे. शिवाय मर्कोसूर म्हणजेच दक्षिण अमेरिकेतल्या देशांच्या व्यापार गटाशी करार करण्याच्या चर्चा दुसऱ्या टप्प्यात पोहोचल्या आहेत.